नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भुवनेश्वर धाम यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण भगवान गौतम बुद्धांच्या जीवनामधील एक असा प्रसंग पाहणार आहोत की ज्या प्रसंगाच्या माध्यमातून आपल्याला प्रेमळ आणि करुणामय स्वभाव काय असतो हे आपल्या लक्षात येईल. तर मित्रांनो, भगवान गौतम बुद्ध यांचं स्वरूप तर आपण सर्वांनी फोटोमध्ये पाहिलेलंच असेल. अतिशय दिव्य अशा प्रकारचं तेजस्वी रूप, समाधीस्थ अशा प्रकारचं रूप आपण सर्वांना पाहिलेलं असेल. मित्रांनो, गौतम बुद्धांच्या स्वरूपाचं निरीक्षण करत असताना आपल्या लक्षात येतं, त्यांचं जर आपण बारीकीने जर निरीक्षण केलं, जर आपण त्यांच्या डोक्याचं निरीक्षण केलं तर त्यांच्या डोक्यावर आपल्याला असे छोटे छोटे गोल दिसतात. तर काही काही व्यक्ती म्हणतात की त्यांच्या डोक्यावर ते छोटे छोटे गोल नसून तर ते कुरुळे केस आहेत. तर मित्रांनो, ते कुरुळे केस नाहीत, तर ते छोट्या छोट्या स्नेक्स आहेत, ज्यांना मराठीमध्ये गोगलगाय देखील म्हटलं जातं. मित्रांनो, अशा छोट्या छोट्या गोगलगाय त्यांच्या डोक्यावर आहेत. तर मित्रांनो, गोगलगाय म्हणल्यानंतर आपल्या सर्वांच्याच मनामध्ये हा प्रश्न निर्माण होतो की कसं काय बरं त्यांच्या डोक्यावर गोगलगाय कसे असतील. तर मित्रांनो, याच प्रश्नाचं उत्तर आपण या प्रसंगातून पाहणार आहोत. मित्रांनो, एक वेळेस भगवान गौतम बुद्ध एका अरण्यामध्ये तपश्चर्या करण्याकरता बसलेले होते. त्या ठिकाणी ते दिव्य अशा प्रकारच्या समाधीमध्ये लीन झालेले होते आणि समाधीमध्ये लीन असताना त्या ठिकाणी त्यांच्या डोक्यावरील सूर्यकिरण, जे त्या ठिकाणी दिव्य अशा उष्ण प्रकारचे सूर्यकिरण त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या डोक्यावर पडू लागले आणि त्याचा त्रास भगवान गौतम बुद्धांना होऊ लागला. पण मित्रांनो, भगवंताचीच लीला, भगवान गौतम बुद्धाच्या डोक्यावर त्या ठिकाणी एक गोगलगाय त्यांच्या डोक्यावर जाऊन बसली. एक गोगलगाय बसल्यानंतर तिच्या पाठोपाठ असंख्य गोगलगाय भगवान गौतम बुद्धांच्या डोक्यावर बसल्या आणि गोगलगायीच्या त्या मऊ आणि अतिशय चिकट अशा प्रकारच्या थंड शरीरामुळे भगवान गौतम बुद्धांना अतिशय अखंड अशा प्रकारची दिव्य समाधी त्या ठिकाणी लागली. मित्रांनो, भगवान गौतम बुद्धांची समाधी तर दीर्घकाळ टिकून राहिली, पण काही वेळानंतर त्या उष्ण सूर्यकिरणामुळे अतिशय त्या गोगलगाईचं शरीर त्याच ठिकाणी वाळू लागलं आणि त्याच ठिकाणी त्या गोगलगायींचा मृत्यू झाला. पण मित्रांनो, ज्यावेळेस भगवान गौतम बुद्धांची समाधी मोडली त्यावेळेस त्यांनी हा सर्व प्रकार पाहिला आणि त्यांना हा सर्व प्रकार समजला. त्यावेळेस भगवान गौतम बुद्धांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. त्या स्नेक्सचं त्या ठिकाणी त्या गोगलगाईचा प्रेमळ आणि करुणामय स्वभाव पाहून अतिशय त्या ठिकाणी त्या गौतम बुद्धांचं हृदय भरून आलं. तर मित्रांनो, धन्यवाद. हा प्रसंग तुम्हाला कसा वाटला, याच्या अगोदर तुम्ही ही कथा ऐकली होती का, ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.